बातमी आहे पंढरपूरमधून. पंढरपूर तीर्थक्षेत्रामध्ये श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराचे जतन व संवर्धनाचं काम सुरू आहे. हे काम सुरू असताना मंदिरात तळघर आढळलं असून त्यामध्ये सहा वस्तू सापडलेल्या आहेत. कोणत्या आहेत त्या वस्तू पाहूया. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर या वस्तूंमध्ये मातीच्या बांगड्या, दगडाच्या मूर्ती, पादुका सापडल्या असल्याची माहिती पुरातत्व विभागाचे सहाय्यक संचालक विलास वहाने यांनी दिलेली आहे. विठ्ठल मंदिराजवळील हनुमान दरवाजाजवळ कान्हापात्र मंदिरा शेजारी फरशीचं काम करत असताना हे तळघर सापडलंय. सहा बाय सहा फुटाचं तळघर आहे. त्यामध्ये प्रवेश केला असता मातीच्या बांगड्यांचे तुकडे, नाणी, मूर्ती, पादुका अशा वस्तू सापडलेल्या आहेत. हे तळघर आतून बंदिस्त असून त्या पलीकडे काही असेल अशी शक्यता आहे. याचा तपास केला जाणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. सापडलेल्या मूर्तीमध्ये दोन मूर्ती भग्न अवस्थेत आहेत तर एक मूर्ती चांगल्या स्थितीत आहे. पण या मूर्तीची स्वच्छता केल्यानंतर या मूर्ती कोणत्या देवाच्या आहेत किंवा अन्य कसल्या आहेत हे कळणार आहे. या वस्तू पाहिल्या तर साधारण पंधराव्या ते सोळाव्या शतकातील असू शकतात असा अंदाज लावला जातोय. पुरातत्व विभागाच्या संशोधनात लवकरच याबाबत सविस्तर माहिती देण्यात येईल. याचे अपडेट्स आपण घेत राहूयात. त्याआधी तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.